सरकारनं चालवलेली फसवणूक ही आता सहन होत नाही. चाललेला अन्याय, दडपशाही सहन होत नाही, अजिबात नाही. तुम्ही गुन्हे दाखल करणार म्हणजे ही कोणची पद्धत? तुम्ही या साईटच्या नेमणार, हो द्या दूध का दूध पाणी पाणी. ते पोलीस त्याच्यात येणार आहेत का? कोणी आदेश दिले? कोणता मंत्री आदेश देताना त्या दिवशी संपर्कात होता? कोणता आमदार होता? हे सगळे घेणार आहेत का? कारण आम्हाला माहिती आहे ते कोण कोण होती. आमच्या माता माऊल्यांचे डोके फुटले, गुन्हे आमच्यावरच झाले. एकशे वीस ब त्यांच्यावर दाखल होणार का आता? तीनशे सात त्यांच्यावर दाखल होणार का? म्हणजे तुम्ही एकतर तुम्हाला सरळ मीडियाच्या माध्यमातून मी जबाबदारीनं सांगतो, अहवाल तयारसुद्धा झालेला, फक्त एस आय टी हे नाटक आहे. तुम्ही अटक करून दाखवा, भावनिक लाट काय असते तुम्हाला कळेल. फडणवीस साहेब, सगळ्यात मोठी जीवनात तुमची ही चूक असणार आहे, एवढी भावनिक लाट येणार तुमच्या आयुष्यात कधीच एवढा सुपडा साप राजकीय झाला नसेल एवढा होणार आहे. ही आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक असणार आहे तुमची. तुम्ही फक्त करून बघाल, मी त्याचीच वाट बघतो. फडणवीस साहेबांबद्दल मी आत्तापर्यंत एकही शब्द बोललेला नाही. त्यांनी ज्या दिवशी ट्रॅप रचला, आम्ही मुंबईला मोर्चा घेऊन चाललो होतो तेव्हापासून त्यांनी ते लोकं फोडणं, लोकं नेणं, त्यांच्याकडून खोटं नाटं बोलून घेणं, वधून घेणं किंवा त्यांच्यावर दबाव आणणं, हे लोकं घुसवणं, बदनाम करणं, हे जे सुरू केलं, खोटे गुन्हे दाखल. आम्हाला मान्य न्यायालयाने तारीख किती दिली? तेरा. एका दिवसात ते तेवीस कसं काय झाली? खाजगी माणसानं याचिका केली, त्याच्यात ते ॲडव्होकेट जनरल तुमच्या सरकारचे कसं काय उभं राहिले? सरकारला हे कोणता अधिकार आहे? तुम्ही स्वतः आज आमच्या विरोधात जायचं तर मान्य न्यायालयाला तुम्ही अर्ज केला ना, उपोषण थांबवावं यांचं किंवा उपचार करायला पाठवावं, तुम्ही करू शकत होतात. ही याचिका तुम्ही करू शकत होता, दुसऱ्याच्या याचिकेत तुम्हाला हस्तक्षेप करायची काय गरज? आणि तुम्ही एका रात्री ती तारीख अलीकडे घेतली कसं? पण मान्य न्यायालयाने आम्हाला न्याय दिला त्यावेळेस. त्यांनी सांगितलं तुम्ही आंदोलन चालवलेलं थांबवू शकत नाही, तो त्यांचा अधिकार आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.